देशाची सत्ता आता कोणाच्या हाती असेल, कोणाच्या हाती जाणार, कोणता पक्ष निवडून येणार, अशा चर्चा होत आहेत. तर या अनुषंगानं आज आपण बोलणार आहोत सत्ता कोणाला मिळेल आणि सत्ता कोणाला मिळत असते, हे सर्वसाधारणपणे काही मुद्द्यांच्या आधारे मी आपल्यासमोर हा विषय ठेवणार आहे. म्हणजे आपल्याला चर्चा करताना या गोष्टी खूप मदत ठर मदत करणाऱ्या ठरतात. कुठं चार माणसात बोलताना ज्या बोलण्याला काही आधार असतो ना, आणि त्या आधारावर जेव्हा माणूस बोलायला लागतो ना, त्याचं बोलणं प्रभावी ठरत असते. त्यामुळं आधार काही आधाराचे काही मुद्दे आपल्यासमोर मी ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आता बघा, सत्ता मिळवण्यासाठी एकच एक घटक काही कारणीभूत ठरत नाही, त्याला अनेक घटक कारणीभूत ठरतात. त्यातला एक महत्त्वाचा घटक म्हणजे नेतृत्व. ज्या पक्षाचं नेतृत्व सामर्थ्यशाली आहे, प्रभावी आहे आणि त्या पक्षातल्या माणसांच्या पाठीशी ते खंबीरपणे उभं राहते, त्याच्यासोबत जाणाऱ्यांची संख्या वाढते. आणि लोकशाहीमध्ये काय आहे, ज्यांच्यासोबत लोक जितके जितके जास्त जातात ते तो तो पक्ष सत्तेवर येतो. आता ज्या पक्षामध्ये केवळ मतदारच जात नसतात त्यांच्या पाठीशी उभा राहणारा, तर त्यातले उमेदवारही जातात आणि उमेदवारासोबत हजारो मतदार जात असतात. म्हणजे सुरक्षित सुरक्षितता सुरक्षितता तिची गॅरंटी ज्या पक्षाचं नेतृत्व देऊ शकते त्या तिथं माणसं जाऊन विसावा घेऊ शकतात. शेवटी माणूस हा भयमुक्त जगायला प्राधान्य देत असतो. कुठे काही धोका होऊ नये. प्रत्येक माणूस स्वतः पहिल्यांदा स्वार्थी असतो बहुतांश प्रमाणामध्ये. ज्याच्यामध्ये स्वतःचं हित आहे, स्वहित जिथं दडलंय त्या गोष्टीला प्राधान्य देत असतो. हे समाजाची मानसिकता आणि समाजाचं वास्तव आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आता एखादा नेता एखाद्या कोणत्या पक्षात तो टिकून राहू शकेल जिथं त्याचं नेतृत्व त्याच्या पाठीशी उभं राहत असते. काही घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, काळजी करू नको, भिवू नको, बालू ये समोर. बालू समोर येऊ शकतो.
कारण माणूस हा शेवटी काय असतो? भित्रा असतो. कोणताही माणूस असतो, कमी अधिक प्रमाणात भित्रा असतो. हे समाजाचं वास्तव जे जे नेतृत्व समजून घेते आणि त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहते, त्याच्यासोबत माणसं जोडून राहतात. आणि समाजाची जी निर्मिती झाली ती याच घटकाला, हेच घटक फार महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला काही मुळात जातो. जेव्हा माणूस समूह करून का राहू लागला, समूह निर मुळात समूह का माणूस राहतो, समूह करून का झाला, समाज का अस्तित्व आला, तर या निसर्गापासून जे भय होतं, विजाचा कडकडाट, पावसाचा थैमान, अशा काळामध्ये एकट्याला भीती वाटू लागली. एकटा एकटा माणूस झाडाझाडावर राहू लागला होता ना सुरुवातीला, तर तो एकट्याला भीय राहू लागल्यामुळे चार माणसं सोबत राहू लागले. जास्तीत जास्त माणसं जितके जितके आपल्यात यायला तेवढे येऊ द्या, मग ते सगळे सोबत आहे तेवढं घाबरायचं काही कारण नाही असं माणसाला वाटायला लागलं. आणि मग माणूस समूह करून राहिला. म्हणजे तिथं तिथलं जे नेतृत्व करणार, घाबरू नका, आपण सगळेजण एक आहोत, काय घाबरायचं कारण नाही रे, काय होत नाही. तिथला जो प्रमुख असतो म्हणतो काय होत नाही, काय घाबरू नका, मी आहे तुमच्यासोबत. हां बरं बरं ठीक आहे, झोपा तुम्ही, मी राहतो जागं. असा तो त्या टोळीचा प्रमुख म्हणायला लागला. आणि त्या टोळ्यांचं साम्राज्य वाढायला लागलं जिथं असं नेतृत्व आलं तिथं. मग त्या टोळ्यांनी इतर टोळ्यांवर राज्य केलं, त्या टोळ्यांना पराभूत केलं, आपल्यासोबत घेतलं. हे ह्या समाजाचं आदिम वास्तव आहे. तर मी जे सांगत होतो ते हे की ज्या पक्षाचं नेतृत्व एखाद्याच्या पाठीशी उभं राहतं. आता man is bundle of the mistake म्हणतात, मनुष्य चुकीचा पुतळा आहे असं म्हणतात. आणि ज्याच्या जो माणूस काम करतो त्याच्यातून काम करताना शंभर टक्के कोणी बरोबर असत नाही, ही वस्तुस्थिती आपण लक्षात ठेवली पाहिजे. अनेक हला हजारो सह्या कराव्या लागतात नेतृत्वाला. एखाद्या पक्षाचा प्रमुख आहे समजा त्याला, म्हणजे पक्षाचा प्रमुख म्हणण्यापेक्षाही आपण तो एखाद्या पक्षाचा मंत्री आहे, त्या मंत्र्याला हजारो फाईलवर सह्या कराव्या लागतात. तर प्रत्येक फाईल जर त्यानं वाचून वाचून असं जर येडा होऊन जाईल दोन दिवसामध्ये, तेवढं काही फाईली वाचणं शक्य नसतं. ते <coughs> खालून आलेल्या पुटअप झालेल्या फाईलवर तो सह्या करत राहतो. आता मला सांगा, काही फायलीवर झालेल्या चुका चुका होऊ शकतात, मग तिथं झालेली चूकच त्याला जबाबदार धरून त्याला घरी पाठवण्याचं धोरण त्याचं नेतृत्व जर करत असेल तर त्या पक्षातला गळती लागणार तर काय होणार आहे? पण चूक झाली तरी काय हरकत नाही, मी तुझ्यासोबत आहे, काळजी करू नको. ही भूमिका ज्या पक्षाचा प्रमुख घेऊ शकतो त्याच्यासोबत माणसं कामही गतीनं करू शकतात. गतीनं मग नाही तर मग मग काय होते नाही ते माहिती आहे का? कोणत्याही परिस्थितीत फक्त तो आऊट होऊ नको, काही झालं तरी आऊट होऊ नको, आऊट झालं की तुला आऊट, असं जर धोरण त्या कॅप्टनचं असेल मग बॅट्समन काय करतात? बॅट्समन फक्त रन काढत नाहीत, फक्त आपण आऊट व्हायचं नाही, जास्तीत जास्त वेळ ते क्रीजवर त्या खेळपट्टीवर राहायचं टिकून. हां, किती टिकून होतो, राहायला टिकून. मॅच गेला तर हरकत नाही हातातून, पण आऊट व्हायचं नाही. कारण बॉल मारायला गेला की सिक्स फोर मारायच्या नादामध्ये, कारण प्रत्येक बॉल का बाउंड्रीच्या पलीकडे जाऊ शकत नाही, काही बॉल खा अलीकडे पण पडू शकतात, तिथे कॅच जाऊ शकते. कॅच गेली, आउट झालं की तुला आउट, असं जर कॅप्टनचं धोरण असेल तर तू तुम तिथला कोणताच खेळाडू धैर्यानं खेळणार नाही, बचावात्मक भूमिकेतून खेळेल. आणि जो जो पक्षातले माणसं असं बचावात्मक पद्धतीनंच त्याला खेळायला लावले जातात, हे स्वतःच बचाव करण्यामध्येच एवढे मग्न होतात, पक्ष खड्ड्यात जातो. लक्षात ठेवा. आता तुम्हाला काही महत्त्वाचं काही गोष्टी सांगतो की मी हे सांगत होतो की एक माणूस म्हणाला की मी घोड्यावरून कधीच पडलो नाही, का कधी घोड्यावर बसलोच नाही. म्हणजे सांगायचा हेतू हा आहे की जे घोड्यावर बसतात ते घोड्यावरून पडू शकतात. मग ज्या ज्या नेतृत्वाच्या खाली जे माणसं काम करतात त्यांच्या बो कोण बोलण्यामध्ये चूक होऊ शकते, कृतीमध्ये चूक होऊ शकते. मग चूक झाला की बाहेर फेकला गेला खड्यासारखा, असं जर त्या पक्षाचं धोरण असेल तर प्रत्येक माणूस मग बचावात्मक भूमिकेत जगेल आणि तो पक्ष लयाला जाईल. एखादा आरोप झाला, त्याला द्या घे त्याचा राजीनामा, काय झालं? अरे आरोप म्हणजे गुन्हा नसतो. तो आरोप ठीक आहे, आरोप झाला एखाद्या विरोधकाचं काम आहे, आरोप करतात. मग तेव्हा त्या पक्ष नेतृत्वानं काय करायला पाहिजे? बुवा आरोप व्हायला ना, तर मग आरोप होत असेल तर आप आरोपाच्या संदर्भामध्ये न्यायालय आहे ना या देशामध्ये, न्यायालयाला घेऊ द्या ना भूमिका. न्यायालय सिद्ध करेल ना तो गुन्हेगार आहे का नाही. न्यायालयानं जर गुन्हेगार म्हणून सिद्ध केल्यानंतर मग आपण ठरवूया. एवढं देखील ज्या पक्षाच्या पक्षाच्या नेतृत्वाला शहाणपण नसेल, केला आरोप की घेतला राजीनामा. पक्ष तो आता लयाला जात होतो पक्ष. लक्षात आलं काय झालं या महाराष्ट्रामध्ये? मी तुम्हाला को कोणाची बाजू घेऊन बोलत नाहीये, फक्त मी तुमच्या समोर वस्तुस्थिती ठेवतो आहे. यामध्ये तुमचंही काही तुम्हा तुम्हाला यावर टीका करण्याचा अधिकार आहे. तर मी सांगतो की एका माजी मुख्यमंत्र्यावर एक आरोप झाला, दोन रूमचा काहीतरी आरोप झाला की घेतला राजीनामा. मग काय झालं, जे पक्ष वरच्या दिशेनं नेण्याचं काम तो माणूस करत होता त्यांचा घेतला राजीनामा. तेव्हापासून आली उतरती कळा, आता तर गेलीच, कळाच गेली आता, अशी अवस्था निर्माण झालेली आहे. पण भाजपा काय करते? भाजपा इथेही चूक करत नाही, बहुतांश प्रमाणात काही अपवाद असते. तर आपल्या पाठीशी, आपल्या आपल्या माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची भूमिका भाजपा घेताना दिसते, हे जनमत आहे. घेते किती घेते किती नाही अजून त्याच्यावर काही प्रमाणात घेतेही नसेल काही ठिकाणी, पण बहुतांश प्रमाणात घेते अशी भूमिका जनमानसात आहे. आणि मग इथं आपल्या पाठीशी हा पक्ष खंबीरपणे उभं राहू शकतो म्हणून आपल्या लेकरांचं भवितव्य याच्यामध्ये आहे. हा माणूस अर्ध्या वाटत गळा कापणार नाहीत असं कदाचित त्यांना वाटत असेल. हे हे हा हा एक मुद्दा आपल्याला मी तुम्हाला सांगतोय. आता काय होते, ज्या पक्षाने आरोप केले त्या पक्षाने आरोप केले तेव्हा त्या पाठीशी खंबीरपणे जे राहिले नाही तो भाजपा त्यांना आपल्यासोबत घेत आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही पाठीशी, मी तुमच्या पाठीशी आहे, घा भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, ही भूमिका घेत आहेत. म्हणून अनेक जण आश्रयाला जात आहेत. इथे मग जितकी जितकी माणसं जास्त त्यांच्यासोबत जातील त्यांचं सामर्थ्य एवढे. लोकशाहीमध्ये डोके मोजले जातात, डोक्यात काय आहे ते मोजलं जात नाही. ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. वास्तव मी फक्त तुमच्या समोर सांगतो. गुणदोषासह माणसं स्वीकारण्याचं धोरण जे पक्ष स्वीकारत आहेत त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत आहेत त्या पक्षातला भरभराटीचे दिवस येताना दिसत आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, मग नेतृत्वाच्या बाबतीत असेल की की आता सध्या सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब या देशाचा नेतृत्व करत आहेत, भाजपाचं नेतृत्व करत आहेत आणि आता पंतप्रधान म्हणून देशाचं नेतृत्व करत आहेत. त्यांना नाही मूल बाळ, लक्षात आलं? लोक काय म्हणाले, त्यागी माणूस आहे, त्यांचं काय, त्यांना कोणा लेकराला मोठं करायचं नाही, लेकरू उभं करायचं नाही, लेकराला तिकीट मागायचं नाही. हा त्यागी माणूस आहे, संन्यासी माणूस आहे हा, लक्षात आहे ना. मग समाज हा त्यागाला मानणारा समाज असतो, बऱ्याच प्रमाणात त्यागी माणसाच्या समाज सोबत राहतो. हा एक घटक भाजपाला उपकारक ठरत आहे. दुसरा मुद्दा असतो धर्म. नाही म्हटलं तरी बहुतांशी काय नास्तिक असू शकतात, बोटावर मोजण्या एवढे लोक, पण सर्वसाधारणपणे बहुतांशी माणसं हे आस्तिक असतात. बहुतांशी माणसं देव, धर्म, मंदिरं या गोष्टीला मानतात, संत. मग अशी एक समाजामध्ये धारणा होती की भाजपा मंदिराच्या बाजूने आहे, धर्माच्या बाजूने आहे, हिंदू धर्माच्या बाजूने आहे, हां, आस्तिकांच्या बाजूने आहे, देवाच्या बाजूने आहे, साधू संतांच्या बाजूने आहे. अशा पद्धतीची प्रतिमा लोकमानसात आहे. मग जे जे लोक हिंदू म्हणून हिंदूंना, हिंदू धर्म ज्यांना ज्यांना प्रिय वाटतो आहे ते त्या माणसांना आम आमच्या धर्माची बाजू खंबीरपणे घेणारा आतापर्यंत नेता नव्हता, आता मोदी साहेब आमचा नेता आहे असं त्यांना वाटायला लागलेलं आहे. मग आमचं रामाचं मंदिर, मग आमच्या रामाचं अनेक वर्षापासूनचं मंदिर झालं नाही, ते मोदी साहेबांना केलं. अशा पद्धतीची भावना जनमानसात होत आहे आणि त्यामुळं अशा मंदिर बाबतीत आता समाजाने आम्हा आम्ही मांडलेलं आहे बाबा मंदिरापेक्षा शाळा महत्त्वाच्या आहेत, शाळाच्या उद्धारासाठी आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि मोदी साहेब मंदिराची बाजू घेत आहेत, मग तुम्ही शाळेची बाजू घ्या, विरोधी पक्षांना आम्ही सांगितलं होतं. पण शाळा हा लोकांना अट्रॅक्शनाचा विषय नाही, हा तिकडे मतं वळत नाहीत असं कदाचित विरोधी पक्षांना, मोदी साहेबांचे जे जे विरोधक आहेत त्यांना वाटत नसावं, म्हणून ते मी म्हटलं होतं बाबा जे काही मंदिराकडे मंदिर की ओर चलो ते म्हणत आहेत, तर तुम्ही शाळा की ओर चलो, शाळा की ओर चलो अशा पद्धतीचा नारा द्या आणि त्याबद्दल शाळेचे उपक्रम हाती घ्या. शाळा सुधारण्यासाठी तुमचं ज्याकडे जे काही धन आहे त्याच्यातले पाच दहा टक्के टाका तुम्ही स्वतःचे सुद्धा, आणि त्यासाठी शाळेचं अभियान सुरू करा. नाही, तो कोणी काही करत नाही. म्हणजे तुम्हाला ज्यांच्याकडं पर्याय देता येत नाहीत ते माणसं दुबळे ठरतात. तुम्हाला पर्याय उभं करता जर आले नाही, त्यांनी मंदिर उभं करताय तर तुम्हाला शाळा उभं करावं लागतं.
नाही नाही नाही, मंदिरावरच आम्ही टीका करत राहतो. मग ठीक आहे म्हणतात, टीकाच करत बस म्हणतात लोक. मग जितकी टीका जास्त झाली तितके लोक हिंदू एकगठीत होतात. एकगठीत जरी हिंदू जितकी हिंदू एक संघटित झाले तरी या देशात इतर धर्मीय जरी विरोधात गेले तरी सत्ता त्यांचीच राहणार आहे. ही वस्तुस्थिती आपण लक्षात ठेवली पाहिजे. मग मोदी साहेब हे हिंदूचे हित पाहणारे आहेत अशी एक समाजाची एक धारणा झाली. तर हिंदूमध्ये विषमता आहे, वर्णव्यवस्था आहे, जातीयवाद आहे, जाती निर्मूलनाची, वर्णव्यवस्था निर्मूलनाची ते कुठं भूमिका घेत आहेत असा जर प्रश्न विचार, असे प्रश्न कोणी विचारतच नाही. लक्षात आलं? आता राहिला दुसरा प्रश्न, संघटन शक्ती. ज्या पक्षाकडे संघटन शक्ती सामर्थ्यशाली असते तो पक्ष सत्तेवर कायम राहतो. आणि ही ते संघटन शक्ती कोणत्या ना कोणत्या कारणाने वीक होऊन जाते. आणि विरोधक जेव्हा वीक करतात एक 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 तेव्हा तो पक्षाला उतरती कळा येते. संघटन शक्ती वाढवा, तुमचा पक्ष सत्तेवर. संघटन शक्ती वीक करून टाका, दुबळी करून टाका, तुमचा पक्ष सत्तेच्या खाली येणार आहे. आता संघटन शक्ती ज्या पक्षाकडे आहे, आता काय राहते, दो दोन सांगतो मी तुम्हाला. एक राहते पक्ष म्हणून संघटन, आणि या पक्षाला अनुकूल ठरणारे काही दल असतात, काही कक्ष असतात, काही मंडळं असतात, मग त्याचे काही आश्रम असतात, काही मंदिरं असतात, यांचं एक जाळं असतं. हे हे पक्ष नाही, परंतु या पक्षाला पूरक असतात. आता भाजपांना काय आहे, भाजपाच्या सोबत काय आहेत? बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस, अनेक मंदिरं, आश्रम, अनेक बाबा यांच्यासोबत आहेत. हे जे धार्मिक मंडळ आहेत, देवाचे जे वेगवेगळे उत्सव साजरे करतात ते मंडळ आहेत. आणि या मंडळाला पूरक असणारा पक्ष भाजपा वाटतो आहे. आणि हिंदूची बाजू घेतली तर आपण हिंदूचे कट्टर झालो तर आपल्यासोबत असणारा मुस्लिम असेल किंवा इतर धर्मीय आहेत ते आपल्यासोबत राहणार नाही, ही भीती काँग्रेसला वाटत आलेली आहे नेहमी. आणि त्याच्यामुळं यांनी अशा पद्धतीची भूमिका घेत घेण्यामध्ये मागे पडले. मग इतर इतरांचं काय झालं, काँग्रेसच्या काँग्रेस ज्यांनी बाजू घेतली त्यांचं झालं, मुस्लिमची बाजू घेतली मग त्याच्यामध्ये मुस त्यांच्यामध्ये एम I एमचा पक्ष आहे किंवा इतर त्यांचे त्यांच्या पक्ष आहेत ज्या धर्माला मानणारे, मग त्या इतर असतील.
ज्यांना या मग जिथं बाबासाहेबांना मानणारा जो घटक आहे तो काँग्रेसला या देशामध्ये सत्तर वर्ष सत्तेत ठेवायला तो समाज अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका त्यांनी मांडलं. पण त्या आता त्या बाबासाहेबांना मानणारा जो समाज आहे, बाबासाहेबांना त्यांच्याही वेगवेगळे पक्ष आहेत, मग त्यांनाही असं वाटतं की आपलाही पक्ष सत्तेवर आला पाहिजे. मग त्यांनी आपापली चूल वेगळी मांडण्याचं सामर्थ्य वाढले. आता वंचित म्हणून ते सामर्थ्य जास्त ग दिसते आहे. मग त्यांना वाटते आमचा मला राहायला पाहिजे. मग मग काँग धर्म ज्याला आपण काँग्रेसला धर्मनिरपेक्ष पक्ष वगैरे जे म्हटलेलं आहे, मग धर्मनिरपेक्ष पक्ष मग वंचित धर्मनिरपेक्ष आहे, अशी पण त्या समाजाची प्रतिमा आहे. किंवा बाबासाहेबाला मांडणाऱ्या ज्या काही पक्ष आहेत ते धर्मनिरपेक्ष आहेत. पण मग धर्मनिरपेक्ष काँग्रेस आहे अशी समाजामध्ये प्रतिमा आहे. मग धर्मनिरपेक्ष काँग्रेस आहे म्हणजे काय आहे? काँग्रेस आहे म्हणजे बाबासाहेबांना मानणारा जो घटक आहे तो त्याच्यासोबत होता. मुस्लिम धर्मीय लोक जे आहेत ते काँग्रेससोबत होते, त्यांच्या स्वतंत्र वेगवेगळे पक्ष फार प्रबळ नव्हते. आता त्यांचे काही पक्ष पुढे येताना दिसत आहेत, त्यांनाही आपल्या आपल्या महत्वाकांक्षा वाढलेल्या आहेत. लक्षात आलं? मग धर्म पक्ष धर्मनिरपेक्ष पक्ष आहे, काँग्रेससोबत जे धर्मनिरपेक्ष घटक होते त्यांना त्यांची त्यांना सुद्धा आता राजकीय महत्वाकांक्षा निर्माण झाल्या कारणाने काँग्रेसचं बळ कमी होत आहे. आणि भाजपा काय करते, धर्मनिरपेक्ष या गोष्टीसाठी जे आहेत ते त्यांच्यामध्ये शंभर लाताळ्या लागलेल्या आहेत. मग त्यापेक्षा आपण धर्माची बाजू घेण्याची भूमिका ठेवायला पाहिजे, म्हणून ते धर्माची बाजू घेताना दिसते. मग त्याचा आश्रमशाळा, गोशाळा, वेगवेगळे मंडळ, कक्ष, वेगवेगळे दल, रूट लेवलवर ते काम करतात. ते काय सांगतात तुम्हाला बघा, ते काय सांगतात, ते वेगवेगळे दल त्यांचे भाजप प्रणित जे आहेत ते काय सांगतात, ते आपल्याला म्हणतात देशप्रेम महत्त्वाचं आहे. लोक म्हणतात हो देशप्रेम महत्त्वाचं आहे. मग देशप्रेमाला प्राधान्य देणारा जो पक्ष आहे त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे सांगतात, बरोबर आहे. मग त्यांना भाजपा दिसायला लागते. अशी प्रतिमा तयार केलेली आहे आणि लोकांना देशप्रेमी म्हणजे भाजपा असं. त्याचबरोबर ते असं सांगतात की धर्म, आपला धर्मरक्षण झालं पाहिजे, आपल्याला या या धर्माकडून धोका आहे, हो झालं पाहिजे. मग ते आता ते हेही सांगण्यामध्ये सक्सेस आहे. भाजपाचं सत्ता असताना सुद्धा हिंदू धर्म खतरे में आहे असं सांगून हिंदूंची मतं मिळवण्यामध्ये ही घटक काम करतात. मग बरोबर आहे बाबा, धर्म बचलाच पाहिजे. ते म्हणतात मंदिरं वाचले पाहिजे, हो मंदिरं वाचले पाहिजे. मग मंदिर वाचवण्यासाठी आपल्याला एक झालं पाहिजे, मग राम मंदिर झालं पाहिजे, राम मंदिर मग आपलाच पक्ष करणार आहे, मग राम मंदिर झालं, अशा पद्धतीने सांगितलं जातं. मग लोक बरोबर आहे बाबा, बरोबर आहे, संत वाचले पाहिजे, संतांच्या पाठीमाग आपला पक्ष, आमचा हा पक्ष राहू शकतो, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, राष्ट्र संघटित झालं पाहिजे. नव्हे तर आपल्याला भारतात पाकिस्तानचे पाकिस्तानही आपण आपल्याला हिंदुस्थानमध्ये घेणार आहोत, बांगलादेश पण हिंदुस्थानमध्ये घेणार आहोत, अफगाणिस्तान पण हिंदुस्थान हिंदुस्थानमध्ये घ्यावं. अखंड भारताचं स्वप्न आपलं आहे. हो, मग आपला देश मोठा करायचा ना, मोठा मोठा एवढा मोठा करायचा, मग आपण तिथं राहिलं पाहिजे. मग चला, मग अखंड भारताचं चित्र उभं केलं जातं. मग या संमोहनाला समाज बळी पडतो. लक्षात आलं? मग अशा पद्धतीनं हा देश, मग या अखंड भारताचे तुकडे कोण केले? मग बा गांधीजींनी केले. आणि मग गांधीजींनी केले, मग गांधीजींना कोणताच पक्ष मानतो, हा अमुक पक्ष मानतो. अशा पद्धतीचं वातावरण तयार करतात. आणि मग अजून तुकडे होऊ शकतात त्यांच्या हातात गेलं तर. मग भगव्यांचं राज्य ठेवायचं का मग हिरव्यांचं राज्य ठेवायचं? नाही, मग भगव्यांचं ठेवायचं. मग भगव्यांना कोण कोणता पक्ष आहे अनुकूल? मग हा पक्ष अनुकूल आहे, चला मग त्याच्यासोबत, मग भाजप की ओर असं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांची माणसं गावागावामध्ये, खेड्याखेड्यामध्ये जाऊन ह्या अशा पद्धतीचे कामं करताना वेगवेगळे दलं दिसतात. लक्षात आलं? देश झाला, धर्म झाला, मंदिरं झालं, संत झाले, आश्रमच टिकले पाहिजे, मंदिरं टिकले पाहिजे, आपल्या गायी टिकल्या पाहिजे. गाई गाय म्हणजे आपली माय. मग गाईचं गाय गाईला मारता कामा नये, मग गाईला मारता कामा नये. मग गाईचं रक्षण करणारा कोणता आहे? मग आपला पक्ष आहे. मग या पक्षाच्या पाठीशी मग गाईला वाचवणारा. अशा पद्धतीनं काम करणारे भाजपाकडे पूर्ण वेळ बरेचसे कार्यकर्ते आहेत वेगवेगळ्या माध्यमात. काही जणाला पदं लागतात. पद हे म्हणजे प्रतिष्ठा अशी एक समाजाची धारणा आहे. मग पद पाहिजे का तुला? मग कुठला राहतोस? राजकीयमध्ये येतोस तर मग भाजपामध्ये वेगळं पद, कुठले पद किती तयार करायचे? ग्रामीणचा एक, शहरीचा एक, अजून त्याच्यातला एक, याच्यातला एक, कोणताही कोणते वेगवेगळे. मग व्यापार मंडळ, याचं कक्ष ते कक्ष कुठं याला घाला रे, कुठं तरी घाला, याला द्या एक पद, दिलं पद. इकडं मग नाही नाही राजकारणात एवढा इंटरेस्ट नाही, मग इकडे करतोस का, मग बजरंग दलमध्ये करतोस का, मग आर एस एसमध्ये करतोस का, मग विश्व हिंदू परिषदेत तू करतोस का, मग कुठं कुठं आवडते तुला तिथं जा, घे पद, राहा तिथं. म्हणजे पद मागल त्याला पद. म्हणून त्यांनी काय केलं माहिती आहे का, पक्ष म्हणजे आता आपण सोटमूळ धरू, मुख्य मूळ झाडाचे आणि छोट्या छोट्या मुळं उपमुळं म्हणजे हे वेगवेगळे दल आहेत त्यांच्यासोबत. अशी दलं इतर पक्षांना तयार करता आलीत का हा प्रश्न आहे. जर तुम्हाला तर ते करता आली तर तुमचा पक्ष सत्तेवर येऊ शकतो. लक्षात आलं. <coughs> दुसरी गोष्ट प्रशासन. ज्या पक्षाच्या सोबत प्रशासन असते त्या पक्षाच्या कडे काही ना काही प्रमाणामध्ये मतं वळतात, काही ना काही प्रमाणात, पूर्ण शक्यता नाही, काही प्रमाणात. आता प्रशासन, आता बघा प्रशासनामध्ये प्रशासनाचा एक भाग आहे, प्रशासकीय यंत्रणा आहेत, त्यात ई डी आहे, सी बी आय आहे, अशा ज्या काही गुप्तचर यंत्रणा आहेत ह्या यंत्रणा पक्षाला मदत करणाऱ्या ठरतात, ज्याचा सत्तेवर असतो पक्ष. पण ईडीचा जो काही वापर सध्या भाजपा करते आहे आणि ईडीच्या माध्यमातून पक्ष काही उमेदवार फोडले जात आहेत असा एक प्रकारचा आरोप आहे. आता ते किती सिद्ध होते काय नाही हा तुम्ही बघून घ्या. पण त्याची ईडीची भीती दाखवून अनेक नेते फोडले जात आहेत असं बोललं जात आहे, पण नेते फोडले जात आहेत हे सत्य आहे. परंतु पक्ष ह्या यंत्रणा मात्र त्यांच्या हातात असतात आणि त्या यंत्रणा जेव्हा तपासायला लागतात तर कुठं ना कुठं आपण सापडतो या भीतीपोटी काही माणसं जातात, ही वस्तुस्थिती आहे. तर प्रशासनही अशा पद्धतीचं काम करताना दिसते. दुसरी गोष्ट पैसा. ज्या पक्षाकडे पैसा जास्त असतो त्याच्याकडे समाजाच्या गरजा पूर्ण करणारी यंत्रणा काम करते. आता पैसे का कसे काम करतात हा घटक आपण पुढच्या भागात बघणार आहोत. पक्ष पैसा कसा मदत करतो पुढच्या भागात बघू. धन्यवाद.